नमस्कार मित्रांनो, मी राहुल भारती भ्रष्ट व्यवस्थेची ऐसी की तैसी या सदरात आपले स्वागत करतोय. मित्रांनो, आज दिनांक आठ मार्च दोन हजार पंचवीस सकाळचे आठ वाजता आहेत. जागतिक महिला दिनानिमित्त तमाम महिला भगिनी व वर्गाला खूप खूप शुभेच्छा आणि त्यांचे देखील माझ्या या प्रयत्नात स्वागत. मित्रांनो, मी अलीकडे जे जे व्हिडिओ केले बऱ्याच मित्रांच्या ते पसंतीलाही उतरले. मला मात्र त्यात एक असं जाणवलं की सध्याचे राज्याचे जे लोकप्रिय मुख्यमंत्री आहेत माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या कार्यशैलीचा मी प्रचंड चाहता आहे आणि त्यामुळेच मी त्यांची बऱ्याचदा स्तुती देखील केली. अर्थात वस्तुस्थितीला धरून ते होतं. माझ्या काही मित्रांना मात्र ते रुचलं नाही, काहींनी तसं बोलूनही दाखवलं, काहींनी बोलून न दाखवता माझ्यावर टीका देखील केली. अर्थात लोकशाहीत निंदकाचे घर असावे शेजारी या उक्तीप्रमाणे आणि संस्काराप्रमाणे त्या टीकांचं मी स्वागतच केलं आणि त्याच अनुषंगाने मला कालच माननीय देवेंद्रजी फडणवीस यांचं विधानसभेतलं एक भाषण खूपच आवडलं. त्यातली त्यांची समयसूचकता, विषयाची नीटपणे मांडणी आणि एक गोष्ट अधिक भावली ती म्हणजे इतर नेत्यांमध्ये, आमदारांमध्ये आणि देवेंद्रजी फडणवीस यांच्यामध्ये असलेला एक अत्यंत महत्त्वपूर्ण फरक, ज्यामुळे त्यांची उंची अधिकाधिक वाढते, राजकीय असो, सामाजिक असो, बौद्धिकदृष्ट्या. त्याचा झालं असं की माननीय देवेंद्रजी हे सभागृहात महत्त्वाच्या विषयावर मांडणी करत असताना त्यांना असं जाणवलं की त्यांच्या मागे बसलेले गिरीश महाजन हे भाजपचे जुने जाणते नेते आहेत, ते काहीतरी पुटपुटत होते आणि त्याचा माननीय देवेंद्रजी यांना त्रासच होत होता. कारण इतकी सुंदर मांडणी करताना अपेक्षा अशी असते की स्वपक्षीयांनी तरी त्यात अडथळा आणू नये, जाणतेपणी अजाणतेपणी. कारण जेव्हा संपूर्ण सभागृह पिन ड्रॉप सायलेन्स नुसार केवळ आणि केवळ देवेंद्रजींना कानात साठवून घेत असतात, अशा वेळेस आपल्याच पक्षाचा एक जुना जाणता नेता अशा पद्धतीने वागत असेल तर त्याला वेळीच थांबवणं हे देखील तितकंच महत्त्वाचं असतं. बऱ्याच नेत्यांकडनं या गोष्टीकडे दुर्लक्ष होतं, पण अशा महत्त्वाच्या गोष्टीकडे दुर्लक्ष करतील ते देवेंद्रजी कसले? त्यांनी तात्काळ मागे वळून गिरीश महाजन यांना झापलंच आणि त्यांना हाताने खुणवत सांगितलं की तुम्हाला जर मार्गदर्शन करायचंच असेल तर पुढे या, पुढे बसा आणि आम्हाला मार्गदर्शन करा. पहा किती सुंदर पद्धतीने त्यांनी पक्षातल्या अत्यंत जुन्या जाणत्या नेत्याला गप केलं. त्यातनं एक फार महत्त्वाचा मेसेज देवेंद्रजी देऊन गेले की मी जवळ घेतले, काही महत्त्वाच्या जबाबदाऱ्या दिल्या म्हणून त्या संबंधित नेत्याने स्वतःला खूप मोठं समजायचं कारण नाही. आणि जेव्हा महत्त्वाचं सभागृहात कोणाचंही भाषण सुरू असतं त्यावेळेला त्यांनी आपल्या या अशा सवयींना आवर घातला पाहिजे.
आता गिरीश महाजन हे जुने जाणते नेते असल्यामुळे मी मुद्दाम केवळ जुने जाणते हाच त्यांचा उल्लेख करतोय. बुद्धिमान वगैरे म्हणायचं मी त्यांना धाडस करणार नाही. त्या गिरीश महाजनांना बऱ्याच वेळी माननीय देवेंद्रजी यांनी काही जेव्हा अडचणीचे प्रसंग आले त्यावेळेला त्या ठिकाणी त्यांना बोलणी करायला, चाचपणी करायला पाठवलंही. बहुधा त्यामुळे की काय गिरीश महाजन यांच्या डोक्यात गेली हवा आणि त्यांनी त्यांच्या पुठ्ठ्यातल्या पत्रकारांच्या माध्यमातून स्वतःची अशी प्रतिमा करून टाकली की आ की मी गिरीश महाजन माननीय मुख्यमंत्री यांचा संकटमोचक आहे, त्यांना काही अडचण आली की ते मला पुढे करतात आणि त्या अडचणीतून मी त्यांना बाहेर काढतो वगैरे वगैरे. हे देवेंद्रजींच्या निश्चित लक्षात आलं असेल. परंतु आता अत्यंत शांत, संयमी आणि वेळेवरच व्यक्त होण्याचा देवेंद्रजींचा स्वभाव असल्यामुळे अर्थात याच्यासाठी उच्च पराकोटीची बुद्धिमत्ता असावी लागते. त्यामुळे देवेंद्रजी कुठेच व्यक्त झाले नाही. माझ्या आवडत्या नेत्यांमध्ये ना मी निरीक्षण करत असतो, चुकलं तरी मी देखील कोणत्या तरी व्हिडिओमध्ये तिची मांडणी करत असतो. त्यामुळे मला देवेंद्रजींची देहबोली त्याही वेळेस मला लक्षात आली होती, ज्या वेळेला अण्णा हजारेंकडे माननीय देवेंद्रजींनी गिरीश महाजन यांना पाठवलं आणि अण्णा हजारेंना गप्प बसवणं किंवा त्यांना बाटलीत उतरवणं हे काही फारसं कठीण नाही आहे. पण त्याही गोष्टींचा या गिरीश महाजनांनी इतका उदो उदो केला की ती गोष्ट बऱ्याच प्रामाणिक कार्यकर्त्यांना रुचली नाही. तद्वतच देवेंद्रजींनाही नाही. त्याच्यानंतरची काही भाषणामध्ये देवेंद्रजींची देहबोली लक्षात आली होती की एखाद्यावर काहीतरी जबाबदारी सोपवली म्हणजे तो स्वतःला फारच मोठा समजायला लागतो. परंतु अत्यंत समयसूचक असे देवेंद्रजी असल्यामुळे त्यांनी त्याही वेळेस व्यक्त होण्याचं टाळलं. त्यामुळे की काय या गिरीश महाजनाच्या डोक्यात गेली हवा. आणि आता अलीकडे देवेंद्रजींनी या गिरीश महाजनांना नाशिकचा पालकमंत्री करा असा आग्रह धरला, त्याप्रमाणे ते झाले देखील. मग ते या गिरीश महाजनाच्या डोक्यात खूपच हवा गेली. त्यावरही मी काही दिवसापूर्वी म्हटलं होतं, मांडलं होतं समाज माध्यमांमध्ये की जर या कुंभमेळ्याचं व्यवस्थित नियोजन व्हायचं असेल तर ते केवळ देवेंद्रजीच करू शकता. आणि त्यासाठी म्हणून टीमवर्क म्हणून त्यांनी समविचारी असलेल्या गिरीश महाजनांची तिथे नेमणूक केली. मित्रांनो, हे देखील लक्षात घ्या, त्याचसाठी नाशिकचे जे जिल्हाधिकारी आहेत जलज शर्मा, अत्यंत तरुण असा अधिकारी आहे, त्यांच्या पत्नी देखील I S आहेत. त्यांना माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या अनुमतीनेच झाले असेल ते नाशिक महापालिकेच्या आयुक्तपदी त्यांना नियुक्त केले. याच्या मागचा उद्देश हाच की पती पत्नी जर एकत्रितपणे त्यांनी काम केलं तर ते फार सोपं होऊ शकतं. असं ही आजचीच धारणा नाही, ही शासनाची देखील धारणा आहे, तसं धोरण आहे. असे अनेक उदाहरणं सांगता येतील. परंतु नेहमीप्रमाणे या गिरीश भाऊ महाजनांच्या डोक्यात हवा गेली, त्याचा परिणाम झाला असा की ते स्वतःला फारच मोठे नेते समजायला लागले. जेव्हा देवेंद्रजींसारखा एखादा चाणाक्ष बुद्धिमान नेता बोलत असतो तेव्हा अगदी कट्टर विरोधक देखील त्यांचं भाषण, त्यांचं बोलणं, त्यांचं निवेदन जीवाचा आकांत करून कानात साठवून घेत असतो. आणि अशा या मोठ्या नेत्याला अंडर एस्टिमेट करत किंवा गृहीत धरीत गिरीश भाऊ महाजन यांची बडबड सुरूच होती.
माननीय देवेंद्रजी फडणवीस यांचं महत्त्व त्यामुळेच अधोरेखित होतं. कोणत्याही इतर नेत्यांसारखे ते विनाकारण अतिशय महत्त्व देत कोणत्याही नेत्याला वरचढ होऊच देणार नाही, कारण त्यांचा चुकीचा अर्थ घेत तो जो नेता असतो तो असे प्रकार करतो, जसं काल गिरीश महाजनांनी विधानसभेत केला. कदाचित आता माझ्या काही मित्रांना माझी ही गोष्ट किंवा माझं हे मांडणं पटेल देखील की मी उगाचच माननीय देवेंद्रजी फडणवीस यांची स्तुती करीत नाही. काही माझ्या मित्रांनी तर मला असंही ठणकावलं की देवेंद्रजीची चमचेगिरी करतोयस की काय. आता चमचेगिरी करायला देवेंद्रजींचा माझा परिचय तर हवा, गेला बाजार त्यांना जुजबी हे तर माहीत असायला हवं की कोणी एक राहुल भारती नावाचा कार्यकर्ता आपल्याबद्दल वस्तुस्थितीपूर्वक मांडणी करतोय. आणि माझ्यासारखे काही नाही, शेकडो नाही, हजारो किंवा लाखेच्या लाखाच्या संख्येत माननीय देवेंद्रजींची गुणांचे कौतुकच करत असतील, करत असतात. आणि त्यामुळे माझ्यावर टीका झाली तर मी ते फार खेळाडू वृत्तीने घेतो, कारण प्रत्येकाला जसं मी करतोय आपल्या आपल्या भावभावना मांडण्याची मुभा आहे. अर्थात तो जो आपला हक्क आहे तो बजावलाच पाहिजे असा माझा स्वभाव आहे. आणि त्यामुळे माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या समय सूचकतेचं, त्यांच्या ठणकावून सांगण्याच्या वृत्तीचं कौतुकच करायला हवं. मित्रांनो, माझ्या मनातल्या भावना मी नेहमीप्रमाणे व्यक्त केल्या.
त्याविषयी सर्वतोपरी विचार करून आपल्या प्रतिक्रिया, आपल्या सूचना मला केल्यात तर त्याचे मी मनपूर्वक स्वागत करीन. आणि जोडून एक विनंती अशी करतो की माझे विचार आपल्याला कसे वाटले ते देखील कळवावे. माझ्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून, लाईक करून, शेअर करून मला उपकृत करावे ही नम्र विनंती. आणि पुन्हा एकदा आठ मार्च या महिला दिनी तमाम महिला भगिनी वर्गांना शुभेच्छा देत येथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.